हॅलो फ्रेंड्स, आज शेतात आलेलो आहे. मागच्या वेळेस आपण आंब्याचे झाडं पाहिले होते, ते पुन्हा आता शेतामध्ये लावून टाकले. शेतात बघा आमचा राखणदार, मस्त डोंगर, हिरवेगार. हे दूरपर्यंत सगळे आमचे शेत आहे. पूर्ण निसर्गरम्य असं वातावरण, सुंदर असे. हा आमचा लाडका इथे आल्यावर नेहमी सोबतच असतो. आहोंच्या सोबत असतो नेहमी. झाडं लावलेत बघा, दिसत आहेत का शेतामध्ये? सुंदर असे निसर्गरम्य वातावरण, गार हवा. हे ॲपलचं झाड कसं डोलतोय नारळाचं. मागच्या वेळेस सोयाबीन खूप छोटे छोटे होते, आता पूर्ण असं शेताने सोयाबीन पूर्ण हिरवीगार झालेली. आणि हे नारळाचे झाड. आता आपण असं जामाच्या झाडाकडे जाऊ चालत चालत मस्त. थोडंसं अंतरावर आहे. मला तर भीती वाटते शेतात चालायची, इतकं दाट झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, पाय ठेवायला पण जागा नाही. आव! सगळे चिखल चिखल झालेलं आहे. ते जाम, हे पहा माझा मुलगा जाम तोडतोय, चिखलामधूनच जातोय. सगळी माती. हे बघा मुलगा जामाचे झाडावर चढलेला आहे.
पिकलेला वाटतं, गंदा आहे.
ताजे ताजे पेरू तोडणं चालू आहे.
तो वाला मोठा वाला.
पाहिजे मला पण.
प्रत्येक सीझनमध्ये पेरू खायला भेटतं इथे.
ए, जा ना तू, चढ ना इथून, जा ना.
ही बघा माझी मुलगी, हिला तर ओळखत असेल बरेच जण.
बरेच जण ओळखत असेल.
हा.
का सेलिब्रिटी का मी?
हा.
ओय ओय ओय.
लाईव्ह शूटिंग चालू आहे.
Hello guys.
माझी मुलगी गोड सुंदर.
कुठे आहे तू?
हा हा, इथं.
हे बघा, माझा मुलगा जाम तोडतोय.